पिंक कलरला ऑरेंज कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. पिंक कलरला ऑरेंज कलरचं कॉन्ट्रास्ट, सुंदर असा पिंक कलर आणि त्याला ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला येणार आहे डिझायनर ब्रॉकेट मध्ये. ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे या साडीवर तुम्हाला कतान सिल्क मध्ये. बॉर्डर पण छान आहे, एकदम सुंदर अशी नाजूक Butti दिली आहे, नाजूक आणि सुंदर अशी Butti दिली आहे पूर्ण साडीवर. आकाशी कलर आहे, आकाशी विथ पॅरेट कलर कॉम्बिनेशन, सुंदर असा आकाशी कलर आहे आणि पॅरेट कलरचा कॉन्ट्रास्ट याला. आपण कॉन्ट्रास्ट एकदम सुंदर आणि छान वाटतो. पिस्ता कलरला चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन, अपोजिट कॉम्बिनेशन आहे. सुंदर असं चिंतामणी कलरचे काठ दिले आणि पॅरेट ग्रीन कलर आहे, पॅरेट ग्रीन टाईप आहे, पॅरेटच कलर आहे. चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे या साडीचं. आणि प्राइस आहे 4850, फक्त आणि फक्त 4850 ची साडी आहे.